नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आंब्यांचा सीझन चालू आहे आणि काहीतरी वेगळं करावं असं वाटलं तर आज मी बनवणार आहे मॅंगो चीज केक. बनवायला अगदी सोपा आहे आणि त्याचबरोबर चवीला देखील खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही देखील घरी नक्की करून पहा.
तर आता आपण मँगो क्रश बनवून घेणार आहोत, जो आपल्याला चीज केकच्या वरती पहिला लेयर जो असतो, सगळ्यात वरचा लेयर, त्यासाठी. तर ह्या ठिकाणी मी एका आंब्याचा पल्प घेतलेला आहे. आंब्याचा पूर्ण रस मी काढून घेतलेला नाहीये, पूर्ण पल्प त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता ह्यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. एक पूर्ण आंबा घेतलेला आहे, त्यासाठी मी मोठे चमचे आहेत, दोन चमचे साखर घालून घेतली आहे. आणि आता आपल्याला ही साखर छान विरघळेपर्यंत आणि तिचा छान पाक होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचा आहे. ह्या ठिकाणी मी हापूस आंबा वापरलेला आहे. तर ह्या ठिकाणी आपला मँगो क्रश तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त घट्ट झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि हे पूर्ण थंड होऊ देऊयात. तर मॅंगो चीज केक बनवण्यासाठी सुरुवातीला आपण ह्या ठिकाणी डायजेस्टिव्ह बिस्किट, कोणतेही डायजेस्टिव्ह बिस्किट आपण घेऊ शकतो. तर ह्या ठिकाणी मी डायजेस्टिव्ह बिस्किट घेतलेले आहे. मी जवळजवळ एक पूर्ण पुडा जो असतो तो मी घेतलेला आहे. तर आता आपण ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे, म्हणजेच मिक्सरमधून ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर ते करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी बिस्किटांचा चुरा करून घेतलेला आहे, मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारे हे छान बारीक झालेलं आहे. आता काय करायचंय, ह्यामध्ये आपल्याला बटर घालून घ्यायचंय. बटर मी मेल्ट करून घेतलेलं आहे. तर साधारणतः थोडंसं हे बिस्किटचा चुरा जो आहे तो ओलसर झाला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला बटर घालायचं आहे. तर एक पूर्ण पुडा मी घेतला होता, तर त्यासाठी मी जवळजवळ पन्नास ग्रॅम ह्या ठिकाणी बटर वापरलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा बिस्किटचा चुरा आहे, त्याला ओलसरपणा आला पाहिजे, खूप जास्त देखील नको. तर साधारण ह्या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम बटर मेल्ट करून वितळून मी ह्यामध्ये घातलेला आहे. तर आता आपण चीज केक बनवायला घेऊयात. तर ह्या ठिकाणी आपलं बिस्किटचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर चीज केकसाठी आपल्याला क्रीम चीज बनवावं लागतं, ते बनवून घेऊयात. समजा रेडीमेड आपल्याला क्रीम चीज मिळत असेल तर आपण ते वापरू शकतो. जर आपल्याकडे क्रीम चीज घरी नसेल तर अशा पद्धतीने ते बनवायचं आहे. तर आपण क्रीम चीज बनवून घेऊयात.
तर क्रीम चीज बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी फ्रेश पनीर घेतलेलं आहे. आपण दूध फाडतो त्यानंतर ते दूध फाटलं की लगेचच एखाद्या मलमल कापडामध्ये किंवा सुती कापडामध्ये ते बांधून ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिट बांधून ठेवलं की अशा प्रकारे हे पनीर बाहेर निघतं किंवा आपण ह्याला चीज म्हणू शकतो. तर आपण ह्या ठिकाणी मी जवळजवळ पाऊण वाटी पनीर घेतलेलं आहे, फ्रेश पनीर आहे. तर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये मी हे दही घालून घेणार आहे. हे दही मी बांधून ठेवलं होतं, जवळजवळ दोन मोठे चमचे किंवा पाव वाटी आपल्याला हे दही घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी हे बांधून ठेवलं होतं, अगदी घट्ट झालेलं आहे. तर हे देखील ह्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर ह्यामध्ये फ्रेश क्रीम वापरायची आहे. आपली फ्रेश क्रीम बाजारात मिळते तीही आहे. तर ह्या ठिकाणी मी दोन मोठे चमचे फ्रेश क्रीम घेतलेली आहे, ती देखील ह्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर आपले चीज क्यूब येतात ते देखील ह्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत. तर ते मी ह्या ठिकाणी दोन वापरत आहे. तर ह्या ठिकाणी हे चीज म्हणजे बारीक बारीक तुकडे करून ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ह्यामध्ये पिठी साखर साधारण मोठे चमचे आहेत, तीन चमचे ह्या ठिकाणी मी पिठी साखर घातलेली आहे. आणि आपण मॅंगो चीज केक बनवणार आहोत, त्यासाठी मी ह्यामध्ये मँगो आत्ताच घालून घेणार आहे. तर ह्यामध्ये मी मँगोचा पल्प बनवलेला आहे, फ्रेश मँगो आहे, तर तो मी घालणार आहे. साधारणतः एक पूर्ण आंब्याचा रस मी ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे, एकदम त्याची स्मूथ पेस्ट झाली पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचे. तर आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण आपण मिश्रण मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं झालेलं आहे. तर आता आपण चीज केक बनवायला घेऊयात. तर चीज केक बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी एक केकचं भांडं घेतलेलं आहे. तर सुरुवातीला त्यामध्ये आपण हे बिस्किट आणि बटरचं जे मिश्रण केलं होतं ते आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. हे घालून घेतलं की आपल्याला ह्या भांड्यामध्ये खाली तळाला अगदी असं छान हे दाबून हे बसवायचं आहे. पूर्ण हा बिस्किटचा चुरा असा छान खाली दाबून घ्यायचा आणि एकदम पॅक बसवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे करून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपल्याला हे खाली सेट करून घ्यायचं आहे. छान असा बिस्किट आणि बटरचा जो आपण मिश्रण केलं होतं ते आपल्याला खाली छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्या ठिकाणी मॅंगो चीज केक बनवतोय म्हणून ह्या ठिकाणी मी मँगोचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, काप करून घेतलेले आहेत, ते ह्यामध्ये घालून घेणार आहेत. सगळीकडून असे छान पसरवायचे आहेत. त्यानंतर आपण हे जे क्रीम बनवलेलं आहे ते ह्यावर घालून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमधून जे फिरवून घेतलं होतं त्याचा लेयर द्यायचा आहे. तर आता आपण हे घालून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला आपला चीजचा किंवा क्रीम चीजचा तो लेयर आहे तो असा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यावर आपण मगाशी मँगो क्रश बनवला होता तो घालून घेऊयात. त्याचा देखील लेयर आपल्याला ह्याच्यावरती द्यायचा आहे, तर तो घालून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण आपला मँगो क्रश ह्यावर लावून घेतलेला आहे, पूर्ण स्प्रेड करून घेतलेला आहे. तर आता आपण आपला हा चीज केक तयार आहे, पण त्यासाठी आपल्याला हा सेट करावा लागेल. आपला फ्रीजमध्ये साधारणतः दोन ते तीन तास आपण असाच ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, फ्रीझरमध्ये नाही. तर आता आपण ह्याला सेट करून घेऊयात. ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतरच ह्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण ह्याला सेट करायला ठेवून देऊयात. तर ह्या ठिकाणी आपला मस्त चीज केक तयार झालेला आहे, सेट झालेला आहे. तर आता आपण काढून पाहूयात. तर आता आपण ह्याला असं काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपला मस्त मॅंगो चीज केक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता त्याचे लेयर, खाली बिस्किटचा लेयर, नंतर चीजचा लेयर आणि त्यावरती मँगो क्रश अगदी सुंदर असा झालेला आहे.
तर अशा प्रकारे झटपट बनणारा आणि टेस्टी मॅंगो चीज केक तयार आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.